दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग. तिच्या काठीशी हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी. दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे काय तुम्ही स्क्रीनवरती बघलेलाच आहे, कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जराशी जरी तुम्हाला आजचा आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करून टाका, कारण तुमचा भाऊ म्हणजे अशाच प्रकारे टॉप लेवलमध्ये काहीतरी नवीन एडिट करत असते. अशाच प्रकारे काहीतरी नवीन तुम्हाला डेली या चॅनलवरती डेली बघणार भेटत असते. काही विषय नाही, सबस्क्राईब करून टाका. आणि जे काय आजच्या व्हिडिओमध्ये जे काय यूज केलेलं मटेरियल आहे मित्रांनो, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. एकदम टॉप लेवलमध्ये तुमचा भाऊ सगळं काही शिकवत असेल, काही विषय नाही. तर मग जे काय व्हिडिओचा पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कोटं पण दिसू शकतो. आणि फ्रीमध्ये जर मटेरियल पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम ग्रुप आहेच ना, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे टेलिग्राम चॅनलची पण, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल पण आपलं जॉईन करू शकता. काही विषय नाही, टॉप लेवलचा विषय आहे सगळा जे काय. तर सर्वात आधी काय जे काय अलर्ट मशीन आहे ते तुमच्याकडे नसेल तर ते पण टेलिग्रामला आपल्या दिलेलं, तर काय विषय नाही, टॉपलाच आहे सगळा विषय. तर तिथून तुम्ही जे काय अलर्ट मशीन आहे ते पण घेऊ शकता. आणि तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जे काय बीटमार्क मी दिलेला आहे त्याच्यात तुम्हाला दोन तीन काही लेयर्स ॲड करून देत असते तुमचा भाऊ, म्हणजे टॉप लेवल म्हणजे काहीतरी तुम्हाला सोप्या पद प्रकारे तुम्हाला व्हिडिओ करता येईल त्यामुळे. आणि जे काय आता याच्यात यूज केलेलं मटेरियल आहे त्याच्यात पण तुम्हाला हे डायरेक्ट पेन जे दिलेले आहेत बघू शकता, आणि डायरेक्ट व्हिडिओ पण दिलेले आहे तुम्हाला मी यूज करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीत. आणि जर तुम्हाला स्वतः तयार करायचं असेल तर कॉपी बिलकुल करा, काही विषय नाही. तुमचा भाऊ स्ट्राईक देत नसतो, काही देत नसतो कोणाच्याही पण चॅनलला, काही विषय नाही. तर सर्वात आधी काय करायचं आहे आता आपल्याला, जे काय ग्रुप टू म्हणजे एकदम पहिल्या लेअरवरती एक ग्रुप टू ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तिथून तुम्हाला जे काय काहीसे ग्रुप दिसतील आणि वरती काय दोन लेअर दिसतील, त्या लेअरचा काही विषय येत नाही आपल्याला. फक्त काय करायचं, जे काय ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचं आहे. तर सर्वात काय करायचं, ग्रुप वनवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि ते जे काय खालती फोटो आहे ते इथून या दलालाचा फोटो इथून डिलीट मारायचा आहे. तुम्ही इथून काय करायचं, प्रशासन क्लिक करायचं आणि जे काय तुमचे फोटो असतील किंवा तुमच्या मित्राचे, मैत्रिणीचे कोणाचे पण फोटो असतील ते फोटो ॲड करायचे आहे. आणि म्हणून अठराशेच्या इथं जायचं आहे, तीन आमच्या नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय साईज आहे ते अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. म्हणजे या म्हणजे या लेअरच्या खालती घेऊन येऊन अशा प्रकारे सेट बरोबर होईल त्या हिशोबात तुम्ही या साईज करून घ्यायचे आहे. आणि जे काय पुढची स्टेप आहे ती इथून बॅक यायचं आहे. आता जे काय पुढची स्टेप आहे ते आता दुसऱ्या फोटोवरती क्लिक ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि याचा पण एक फोटो आपल्याला या दलालाचा डिलीट करून प्लगच्या ह्याच्याने ते क्लिक करून मीडियामध्ये जाऊन जे काय आता तुमचा इथून मॉडेल फोटो असतील ते ॲड करायचे आहे आणि याला पण अशा प्रकारे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथून डबल बॅक यायचं आहे. अशा प्रकारे जे काय आहे ते सर्व तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत ग्रुप. काही विषय नाही, टॉपमध्ये तुमचा भाऊ सगळं काय डिटेलमध्ये सांगत असते. जशा प्रकारे मी तुम्हाला ग्रुप ॲड करून दाखवत आहे फोटो, तशा प्रकारे तुम्ही पण फोटो ॲड करायचा आहे. आणि हे खूप सोपी स्टेप आहे, त्यामुळे तुम्हाला हे समजलेच असेल. तर अशा प्रकारचे काही सगळे ग्रुप तुम्ही एडिट करून घ्या. मी काहीसे ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवलेलेच आहेत, पण तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथून अशा प्रकारे इथं कट करायचं आहे. तर बघ आता अशा प्रकारे कट केल्यानंतर जे काय आता इथं तुमचे फोटो दिसून जातील तुम्हाला, काही विषय नाही बॅकग्राऊंडला. त्यानंतर काय करायचं आहे, इथं जे काय ग्रुपच्या वरती एक लेअर दिसून जाईल, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथून कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून स्टारवरती एकदा क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपली डायरेक्ट गॅलरी ओपन होऊन जाईल, काय विषय नाही टॉप लेवलमध्ये हो. आणि त्यानंतर इथून कोणता पण एक तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. वरी अधिकचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. बघू शकता एकदम टॉप टॉप लेवलमध्ये जे का फोटो ॲड झालेला आहे आपला. तर आता अशाच प्रकारे जे काय पुढच्या लेअरच्या येऊन याचा पण जे काय इथं आपण स्टारवरती क्लिक करून इथं पण एक कोणता पण फोटो ॲड करून घेऊ. तर मी डेमोसाठी या दलालाचे फोटो यूज करत आहे, तुम्ही तुमचे फोटो यूज करून व्हिडिओ बनवू शकता. आणि जे काही अशा प्रकारे ग्रुप लांब झाला तर इथून कट मारून घ्या, काही विषय नाही. आणि जरा खुजा झाला तर इथपर्यंत अशा प्रकारे तुमचा फोटो खुजा झाला ग्रुप तर याला पण इथपर्यंत वाढून घेऊ शकता किंवा लांब झाला तर इथपर्यंत खेचून बरोबर ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, तीन पॉईंट सत्तावीसच्या बीटला यायचं आहे आपल्याला. प्लसच्या क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. आणि जे काय आता जे काय तुमचे फोटो असतील ते ॲड करायचे आहे. थ्री लाईन क्लिक करून फुल कामची एरिया करायचा आहे. पुढच्या बीटला जायचं आहे आपल्याला. इथून पुढच्या बीटला हे फोटो जे काय ॲड केलेलं आहे ते वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल प्लसच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, डबल जे काय तुमचा फोटो असेल ते ॲड करायचा आहे. वर थ्री लाईनवर क्लिक करून फुल कामची एरिया करायचा आहे. आणि जे काय पुढच्या बीटला जाऊन एक्स्ट्रा फोटो आहे ते कट मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जशा प्रकारे मी करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही पण हे स्टेप फॉलो करायचे आहे. फोटो ॲड करायचा, थ्री लाईन क्लिक करून फुल काम एरिया फोटो आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि काही विषय नाही, एकदम अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये तुम्हाला समजेलच असेल. समजत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ आपण याच्यावरून कसा सोप्या प्रकारे आपण बनवू शकतो त्यावरती पण आपण थोडंसं रिसर्च करू, काही विषय नाही. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला, पण कमेंट करायची विषय आहे का तुमच्या भावाचं चॅनल आहे, ऑल चॅनल आहे, काही विषय नाही. काही कमेंट करा, पण कमेंट नक्की करा. तर अशा प्रकारे जे काय आपण आता फोटो ॲड करून घेतली आहे, तर आता फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, इथे यायचं आहे, बघू शकता आपल्याला तीन पॉईंट सत्तावीसच्या बीटला यायचं आहे, इथं बघू शकता मी आलेला आहे. तर इथे यायचं आहे, फॉर एक्झाम्पल क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी व्हिडिओ देईल आणि या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेला डायरेक्ट आहे ते तर डायरेक्ट तुम्हाला अलग पद्धतीने मी दिलेलेच आहेत, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोपं होईल हो जाईल, त्यामुळे मी व्हिडिओ दिलेला आहे. तर हे व्हिडिओ ॲड करायला नंतर काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती एकदा क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, इथून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, क्रोमा की हा इफेक्ट तुम्हाला इथं दोन नंबरलाच भेटून भेटून जाईल. आणि इथं भेटल्यानंतर वरती सर्च पण क्रोमा की मारून इथून स्टँडर्ड सेटिंगमध्ये एकदा क्लिक करायचं आहे. एवढं क्लिक केल्यानंतर काय करायचं, वरची जे का पट्टी आहे ती आपल्याला वाढून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही बॅकग्राऊंड जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत हे आपल्याला अशा प्रकारे वाढीतच राहायचे, काही विषय नाही. एकदम टॉप लेवलमध्ये सगळं जे काय आपलं दिसून जाईल. तर थोडंसं ॲडजस्ट करू आपण, काही विषय नाही. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे हे पट्टी जे काय तुमची वरची वाढून घ्यायची आहे अशा प्रकारे फुल म्हणजे फुल म्हणजे थोडीशी आपण वाढून घ्यायची आहे, म्हणजे जे काय जे बॅकग्राऊंड आहे ते निघून जाईल. तर अशा प्रकारे निघून गेल्यानंतर काय करायचं आहे, आता काय होतं हे जे काही पाठवत आहे ते आपण डिलीट मारून घेऊ सगळ्यात आधी. शेवटला यायचं आहे, जे काय याचा एक्स्ट्रा पाठवता येत आहे तर इथून इथं असं कट मारून घ्यायचं आहे. कट मारल्यानंतर काय करायचं आहे, तर ब्लेंडिंगच्या आणि लाईट कलरच्या ऑप्शनच्या मधात एक तुम्हाला हे दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून एकदम खालच्यावरती क्लिक करायचं आहे आणि जे काही ते बटन दिसून जाईल ते तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ऑन केल्यानंतर अशा प्रकारे आता एकदम टॉप लेवलमध्ये दिसून जाईल. आता एवढं काम झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, डबल एकदा इथं यायचं आहे आपल्याला, म्हणजे तीन पॉईंट सत्तावीसच्या बीटला इथून डबल एकदा फ्लॅगच्या शीट करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर सर्वात मी काय करतो, व्हिडिओ कुठे बघता याच्यात तर नाही, पण हे व्हिडिओ तुम्हाला मटेरियलमध्ये देऊन टाकेल मी, काही विषय नाही. टाकायचं राहिलेलं आहे आणि कोण पण टाकून देऊ, काही विषय नाही. हे व्हिडिओ ॲड करायचं आहे. हे व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथून मूव अठराची यायचं जायचं आहे आपल्याला. इथून दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून रोटेट याला आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे नव्वद एम डिग्री करून घ्यायचं आहे. एवढं काम केल्यानंतर थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, फुल काम एरियावरती एकदा क्लिक करायचं आहे, डबल ब्रँडिंग त्याच्यात जायचं आहे. त्यानंतर इथून लाईटिंग त्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथून डबल डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर आता पुढच्या बिलला जायचं आहे, याची जे काही एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारायचा आहे आणि डबल या डब्याच्या ऑप्शन क्लिक करून पेस्ट लेअर करायची आहे आणि डबल जे काही याचा एक्स्ट्रा पार्ट होत आहे तिथून कट मारायचा आहे. डबल या डब्याच्या ऑप्शन क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. डबल याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट मारायचं आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही हे करू शकता, काही विषय नाही, एकदम सोपा आहे. आता हे स्टेप अशा प्रकारे जे काय आपण कॉपी केली होती ते लेअर ते इथून पेस्ट करत शेवटपर्यंत व्हिडिओचे जायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे, काही विषय नाही. तुमचा भाऊ म्हणजे एकदम डिटेलमध्ये, हो डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवत असते, त्या फक्त व्हिडिओ लांब होईल पण सगळे एकदम प्रॉपरपणाने तुम्हाला सांगत असते. तर आता एवढं काम झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जवळपास आपला अर्धा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, शेकी पीठ वापरायचं आहे. त्यासाठी इथून एकदा बॅक यायचं आहे. आता आपल्याला इथून बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आता शेकी पीठला आपल्याला ओपन करायचं आहे. आता शेकी पीठला ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात जे का पहिल्या फोटोवरती पेट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करा, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय दलालाचा फोटो आहे तिथला, दलालाचा म्हणजे काय एकदम वरचा म्हणजे ग्रुपचे जे काय वरती ते गुरु ग्रुपच्या वरती जे काय तुमचा फोटो असेल त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट ज्यावरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये, हो टॉप लेवलमध्ये बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. तर जे काय आता पुढची पण या स्टेपमध्ये आपल्याला हे इफेक्ट देऊन घ्यायचं आहे, जे फोटो आहे आपला वरचा त्याला. तर आता एवढं काम केल्यानंतर डबल एकदा इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेकी इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. आता शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, आता जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला तीन पॉईंट सत्तावीसच्या बीटला जायचं आहे आणि इथून जे काय पुढे फोटो आहेत त्या सर्व फोटोला आपल्याला हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे, एकदम टॉप हो टॉप लेवलमध्ये आता जे काय आपला व्हिडिओ बनवून रेडी होणारच आहे लवकरात लवकर, काही विषय नाही. जवळपास आधी जे काय आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. तर अशा प्रकारे जे काय आता शेवटपर्यंत फोटो आहे त्या फोटोला तुम्ही अशा प्रकारे जे काय मी जशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण हा इफेक्ट शेवटपर्यंत आता आपल्याला हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर जवळपास आपले शेवटपर्यंत पेस्ट झालेलेच आहेत म्हणू शकता. तर आता शेवटपर्यंत जे काही व्हिडिओ आता आपला पेस्ट झालेला आहे. तर आता काय करायचं, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, पलक सेन्सिटिव्हिटी क्लिक करायचं, एकदा डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये आल्यानंतर इथून एक तुम्हाला मी बॉर्डर देईल, बॉर्डर ॲड करायची आहे. त्यानंतर ब्लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे, स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. जे काय आता बॉर्डर आहे बॉर्डरला इथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, आपलं एक आणखीन काम राहिलं आहे तर याला शॅडो द्यायची राहिली आहे. काही विषय नाही, आपण शॅडो पण देऊन घेऊ. तो आपल्याला काय करायचं, तीन पॉईंट सत्तावीसच्या बीटला यायचं आहे, पलकच्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मी शॅडो पण तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेलीच आहे, शॅडो ॲड करायची आणि या शॅडोला काय करायचं आहे, तुम्ही शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आणि शेवटपर्यंत वाढून घेताना डबल एकदा त्या शॅडोवरती क्लिक करायचं आहे. आणि जे काही सॉन्गप्रमाणे जे काय आपण एक व्हिडिओ दिला होता, ॲड केला होता, तर ते व्हिडिओच्या खालती जे काय आता शॅडो आपण लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ एकदम टॉप लेवलचा बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, वरी सेटिंगच्या बाजूला जे काय शेअरचं ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. काय असा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटू द्या का पुढच्या व्हिडिओ एका टॉप लेवलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते टॉप लेवलचेच आहेत, ते बघत राहिले आणि एडिटिंग करायला नक्की शिका. तर मग जय हिंद, जय.